चला आज बनवतो आहे आपण शेवग्याच्या शेंगांची मस्त काळ्या मसाल्याची गावरान पद्धतीने आपण मस्त झणझणीत भाजी बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची. आणि मस्त काळा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. त्यासाठी बघा मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे मस्त 7-8 शेवग्याच्या शेंगा आहे. आणि आता त्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आणि शेंगा कापून घेते. आता सगळ्या शेंगा आपल्याला कापून घ्यायच्या आहे. आणि मस्त पहिले आपल्याला त्या उकळून घ्यायच्या आहे हळद आणि मीठ टाकून, आणि नंतर आपल्याला मग त्याची भाजी करायची मस्त. आता बघा आपल्या सगळ्या शेवग्याच्या शेंगा कापून झालेल्या आहे. आणि गॅसवर पाणी ठेवून त्यामध्ये हळद मीठ टाकून छान उकळून घ्यायचे आपल्याला शेंगा मस्त. आणि त्या पण आपल्या झालेल्या अशी. इकडे आता मी मसाला काढते, मस्त काळा मसाला आपल्याला करायचा आहे. गॅसवर मी मस्त 2 कांदे घेतलेले आहे आणि खोबरं सुरुवातीला ते आपल्याला भाजून घ्यायचे मस्त. खूप छान चव लागते काळ्या मसाल्याची भाजी. चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला कांदा आणि खोबरं. आणि नंतर मग मी टोमॅटो आणि लसूण पण टाकणार आहे, तो पण भाजून घेणार आहे मस्त. आता बघा चांगले भाजले आपले खोबरं आणि कांदे. आता 2 लसणाचे ठेवलेले आहे मी कांड्या, त्या पण भाजून घ्यायच्या आपल्याला. कांदा खोबरं आता काढून घेते मी बाजूला ताटामध्ये. लसूण पण भाजले आहे बघा आपला मस्त. आता 2 टोमॅटो ठेवते मी, ते पण चांगले भाजून घ्यायचे आपल्याला. खूप छान भाजी होते काळ्या मसाल्याची. आता पाणी ठेवलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आता शेंगा टाकलेल्या आहे बघा. याचं शिजून घ्यायचं आपल्याला आणि त्याचं पण मस्त सूप तयार होईल आणि ते पण आपल्याला भाजीत वापरायचे पाणी. हळद टाकलेली आणि मीठ टाकलेलं आहे. झाकण लावून आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि इकडे आता बघा मसाले कांदा आणि टोमॅटो, खोबरं, लसूण एका ताटात काढून घेतलेलं आहे मी. आणि आपल्याला आता ते मिक्सरमधून काढायचे आहे.
लसूण सोलून घेते मी. आणि कांदा पण बघा आता मिक्सरमध्ये कांदा, टोमॅटो, खोबरं आणि आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमधून आपला मसाला काढून झालेला आहे बघा मस्त. आता मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि तेल टाकलेलं आहे. आता सुरुवातीला राई आणि जिरं टाकलेलं आहे मी आणि हिंग पण टाकलेला आहे आणि आता मसाला टाकलेला आहे आपण. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, चांगला परतून घ्यायचा आहे मसाला आपला. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे, गरम मसाला, लाल तिखट, धणे पावडर. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, मसाले छान परतून घ्यायचे आपल्याला. आपण ही भाजी मस्त भाकरीबरोबर आणि गरम गरम भाताबरोबर पण खाऊ शकतो. इतकी टेस्टी भाजी होते तर बोटं चाखून आपण ही भाजी खाऊ शकतो मस्त. तुम्ही पण करून बघा आणि नक्की सांगा कमेंटद्वारे कशी झाली म्हणून भाजी. तुम्ही पण केल्यानंतर सांगा मला. खूप छान लागते काळ्या मसाल्याची भाजी. आता बघा शेंगा पण टाकल्या आहे आपण आणि सगळ्या मसाल्यामध्ये आपल्याला त्या मिक्स करून घ्यायच्या आहे शेंगा. आणि आपल्याला बघा शिजवलेल्या शेंगा होत्या ना, त्याचं पाणी येते, ते टाकायचं आपल्याला. सुरुवातीला थोडं टाकलं आहे आणि झाकण लावून ठेवलेलं आहे मी. आणि बघा आता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि नंतर मी परत सगळं पाणी टाकून दिलेलं आहे त्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण आणि मस्त रस्सेदार भाजी करायची आपल्याला, मसाला रस्सा भाजी. शेवगाच्या शेंगा तर प्रोटीनच असतं मस्त खाण्याला. हप्त्यातून एक दिवस तर केल्याच पाहिजे शेवग्याच्या शेंगा. आता मी सगळं पाणी टाकून दिलेलं आहे. आपण शेंगा शिजवल्या होत्या ते पाणी टाकलेलं आहे सगळं, दोनदा करून टाकलं मी ते पाणी. आणि आता बघा कस्तुरी मेथी टाकलेली मी वरून मस्त, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते भाजीला. आणि चवीनुसार मीठ आणि छान उकळू द्यायची आता भाजी आपली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता एका ताटात आपल्याला काढून घ्यायची भाजी मस्त. परत थोड्या वेळ झाकण ठेवलेलं आहे आणि भाजी आपली तयार झालेली आहे. बघा, आता मस्त ताटात काढून घेते. मस्त झालेली भाजी आपली, मस्त टेस्टी.